नमस्कार मित्रांनो, तर राज्यातील सर्व सामाजिक महामंडळामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनांच्या अंमलबजावणीमध्ये एक सूत्रता असावी. तसेच राज्यातील सर्व संवर्गातील राज्यस्तरीय लाभार्थ्यांना एकच केंद्रीकृत ऑनलाईन व्यासपीठ पोर्टल असावे. तर याबाबत देखील या ठिकाणी पाहू शकता आपण की शासनाने जे एक पोर्टल काढण्याबाबत जे या ठिकाणी GR pass केलेला आहे मित्रांनो. तर या ठिकाणी GRचं एकच महत्त्व आहे की आपण जे वेळी कुठल्याही योजनेसाठी आपण अर्ज करणार आहे, तर तो कुठल्याही योजनेला आपण अर्ज केल्यानंतर आपल्या जे अर्जामध्ये जे ते पारदर्शकताही असायला पाहिजे. त्यामुळे गव्हर्नमेंटने या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की एक GR pass केलेला आहे. या GRमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही कुठल्याही योजनेला अर्ज करा तर त्यामध्ये तुमची पारदर्शकता पाहिजे, म्हणजे एक अर्ज एक पोर्टल अशी या योजनेची तरतूद आहे मित्रांनो. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये आपण शेतकरी बांधवांसाठी एकच पोर्टल हे राहणार आहे आणि एकच पोर्टलवर आपल्याला सर्वांना अर्ज हे करता येणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी हा GR देखील या ठिकाणी पास करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी बघा, सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग, शासन निर्माण केंद्र, महामंडळे, मादाकमा मार्ग, हुतात्मा चौक, मंत्रालय, मुंबई. तर या ठिकाणी हा GR pass झालेला आहे आणि एक पोर्टल आणि सर्व योजनांचं एक पोर्टल आणि सर्व एक शेतकरी, म्हणजे एका शेतकऱ्याला एका पोर्टलवरनं सर्व योजनांसाठी लाभ हा मिळणार आहे मित्रांनो. म्हणजे एका पोर्टलवरून आपल्याला सर्वांना अर्ज हा करायचा आहे प्रत्येक योजनेसाठी. राज्यातील विधिमंडळामार्फत अनेक सामाजिक महामंडळे कार्यरत आहेत. तसेच सामाजिक महामंडळे नव्याने निर्माण करण्यात आले तर राज्यातील सर्व सामाजिक महामंडळातर्फे राबविण्यात येणाऱ्या योजनांच्या अंमलबजावणीमध्ये एक सूत्रता असावी. तसेच राज्यातील सर्व संवर्गातील सर्व लाभार्थ्यांना केंद्रीकृत ऑनलाईन व्यासपीठ पोर्टल असावे. अशा ऑनलाईन केंद्रीकृत व्यासपीठ पोर्टलचे स्वरूप निश्चित करण्यासंदर्भात दिनांक 2/1/2025 रोजी मंत्रालय बैठक घेण्यात आली होती. त्या अनुषंगाने तर मित्रांनो या ठिकाणी एक समिती नेमण्यात आली बघा, उपर सचिव, त्यानंतर प्रधान सचिव, प्रधान सचिव कृषी अधिकारी, त्यानंतर बघा सचिव आदिवासी विकास विभाग आणि विभागीय आयुक्त पुणे, असे या समितीचं रचना आहे मित्रांनो. या समितीमध्ये टोटल 5 मुख्य अधिकारी त्यांना सिलेक्ट केलेले आहे आणि या समितीच्या बैठक आहेत 4/2/2025 रोजी झाल्यात. तर या लोकांनी एक निर्णय घेतलेला आहे मित्रांनो की एक शेतकरी एक पोर्टल, म्हणजे एका शेतकऱ्याला एका पोर्टलवरून सर्व योजनांसाठी अर्ज हा करावा लागेल मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून आणत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्याला वेगवेगळ्या ठिकाणी फॉर्म भरण्याची गरज नाही. ह्या जो नवीन विकसित होणारा पोर्टल आहे त्या पोर्टलवरती तुम्हाला फक्त एक फॉर्म भरायचा आहे आणि तुमच्या पात्रतेनुसार तुम्हाला त्या ठिकाणी कोणत्याही योजनेचा लाभ ॲटोमॅटिक मिळणार आहे. तुम्हाला इतरत्र डॉक्युमेंट्स किंवा इतरत्र कागदपत्र, त्याचबरोबर इतरत्र वेगळी फी भरण्याची गरज नाही आहे. त्याचबरोबर एकदा की तुम्ही एखाद्या योजनेचा लाभ घेतला की तुम्हाला इतर योजनांचा लाभ सहज पद्धतीने मिळू शकतो. पण जर समजा तुम्ही त्या इतर योजनांसाठी पात्र जर नसाल तर तुम्हाला कोणत्याही शर्ती आणि अटीशिवाय त्या योजनेचा लाभ मिळणार नाही. ही अतिशय महत्त्वाची बाब या ठिकाणी स्पष्ट करण्यात आलेली आहे. त्यामुळे जो चुकीच्या पद्धतीने दोन दोन तीन तीन योजनांचा लाभार्थी लाभ घेतो आणि खऱ्या अर्थाने ज्या व्यक्तीला या योजनांचा लाभ घेणं किंवा योजनांची गरज आहे त्यांच्यापर्यंत या योजना पोहोचत नाही. यासाठी राज्य सरकारने या सर्व गोष्टींमध्ये एकसूत्रता राहावी यासाठी एक नवीन व्यासपीठ, नवीन पोर्टल विकसित केलेलं आहे आणि या संदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय, या संदर्भात महत्त्वाची अपडेट माहिती देण्यासंदर्भात राज्य सरकारने हा शासन निर्णय या ठिकाणी जाहीर केला आहे. या संदर्भात जो नवीन पोर्टल येणार आहे त्यामध्ये कशा पद्धतीने काम केलं जाणार आहे याविषयी आपण संपूर्ण माहिती पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तोपर्यंत तुमच्या माहिती